Hi friends, Mahi fashion डिझायनरमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आजचा व्हिडिओ खरं म्हणजे खास तुमच्यासाठी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत एकाच कस्टमरचे जर तुम्हाला खूप सारे ब्लाऊज आले असतील आणि ते एक एक करून कट न करता आपण ते कसे कट करणार आहेत तर ते बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. यामुळे आपला वेळही वाचला जाणार आहे आणि एका एक ब्लाऊज कट केल्यामुळे आपल्या पटकन आपल्याला ते शिवता पण येणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप छान असा आहे. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून जे व्हिडिओ मी अपलोड करत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील आणि तुम्ही कोणतेच माझे व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग आता वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण बघा, तुम्ही बघू शकता इथं काठपदर आहेत ब्लाऊज सगळे. हे 7 ब्लाऊज आहेत, एकाच कस्टमरचे ब्लाऊज आहेत 7 आणि हे प्रिन्स कटोरीचे ब्लाऊज आहेत. 38ची ह्याची छाती आहे आणि 35.5ची ह्याची कंबर आहे. तर सगळ्यात पहिले हे बघा, तुम्ही बघू शकता हे ब्लाऊज आहे 7. तर हे आता मी प्रेस करून हे व्यवस्थित ठेवलेले आणि हे आहेत ते अस्तर आहेत आपले. आता सगळ्यात पहिले काय करायचं, जेव्हा आपण एकाच कस्टमरचे एवढे सगळे ब्लाऊज आलेले असतील तर सगळ्यात पहिले अस्तर ह्याला मॅचिंगचं घ्यायचं. मॅचिंगचं अस्तर घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता ह्याला प्रेस व्यवस्थित करून घ्यायचे. प्रेस का करायची, जेणेकरून जी आपल्याला काही घडी पडलेली असते, काय पडलेली असते ते एकदम प्रेस होते आणि आपली मापं चुकत नाही तर आणि ब्लाऊजला एक वेगळीच फिनिशिंग येते. त्या दुसरा एक फायदा म्हणजे जेव्हा आपण ब्लाऊज शिवतो तर त्यानंतर आपल्याला प्रेस करावी लागते, तर प्रेस न करता ही अस्तरला प्रेस केली किंवा हे ब्लाऊज आपला पहिले कटिंगचा आहे त्याला प्रेस केली तर परत आपल्याला प्रेसची गरज लागत नाही. तर अशा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, काही टिप्स पण मी ह्यात सांगणार आहे जेणेकरून त्या तुम्हाला उपयोगी पडतील. तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला जेव्हा एका एक ब्लाऊज कट करायचे असतात तेव्हा आपल्याला पेपर कटिंग करावं लागतं. डायरेक्ट ब्लाऊजवर सुद्धा प्रिन्स कट करता येतो, त्याचा व्हिडिओ पण मी अपलोड केलेला आहे. पण आपण एका एक ब्लाऊज कट करतोय त्याच्यामुळं आपण तो डायरेक्ट नाही करणार. त्यासाठी काय करायचं, आपलं जे मापाचं असतं ते पेपर कटिंग काढून घ्यायचं, जेणेकरून ते सोपं पडतं. तर इथं मी पेपर कटिंग काढून घेतलेलं आहे आणि इथं सगळे 7 ब्लाऊज आहेत आपले, सगळ्या मी अस्तर तुम्ही बघू शकता प्रेस करून ठेवलेले आहेत. तर जेवढे काय आपले अस्तर असतील तेवढी सगळी आता एका एक अशी मांडून घ्यायची आहे, अशी व्यवस्थित मांडून घ्यायची इथं.
बरोबर बघून अशी एकाला एक जुळवून अशी ठेवून घ्यायची सगळी. का आता हे पहा, असे एकावर एक बरोबर असं. आता हे आपले 7 ब्लाऊज आहेत, मी कसे ठेवून घेतलेले आहेत, एकावर एक बरोबर तंतोतंत ही मापं घ्यायची आहेत आणि हे व्यवस्थित मांडून घ्यायचं आहे हे असं. त्यानंतर आता आपलं पेपर कटिंग घ्यायचं आहे. पेपर कटिंगमधली सगळ्यात पहिले मागील भाग घ्यायचा आहे, तो असा बरोबर इथं ठेवायचा आहे. ही पण रेष बरोबर बघून घ्यायची आपल्याला आणि हे असं ठेवून बरोबर ह्याच्यावर आता आखून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने हे असं पूर्ण आखून घ्यायचे. हे पहा, मी आखून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला मापाचा ब्लाऊज घ्यायचा आहे आणि आपल्याला जो गळा आहे तो बरोबर आहे का बघून घ्यायचा असा. हे पहा, आपला गळा बरोबर आहे. आता हा गळा आपण कट करायचा नाही, कारण ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन सांगितल्या आहेत, तर आपण हा गळा कापून घ्यायचा नाही. काय करायचं, जेव्हा आपल्याला ब्लाऊज जे डिझाईन सांगितलेली आहे त्याप्रमाणे ती डिझाईन कट करायची आहे. तर आपण ही लगेच कट करून घेऊया. हे पहा, मी सरळ कापतीये, गळा बिलकुल कट करत नाहीये. जेवढं आपलं माप आहे तेवढं कट करून घ्यायचंय. हे पहा, मी कट करून घेतलेला आहे मागील भाग. आता त्यानंतर काय करायचं, इथं जो आपला शोल्डर असतो इथं एक छाट मारून घ्यायचा आहे गळा रुंदीच्या आणि शोल्डरच्या मध्ये इथं बरोबर, म्हणजे आपल्या लक्षात येईल की आपला गळा इथून स्टार्टिंग आहे आणि मग नंतर जसं पाहिजे तसं तुमचे गळे इथं कट करू शकता. आता हा झाला मागील भाग आपला कट करून तयार. आता त्यानंतर आपल्याला ही प्रिन्स कटची उभारणी घ्यायची आहे, ती व्यवस्थित अशी इथं ठेवून घ्यायची आहे इथं बरोबर, आणि ही पण आपण चॉकच्या साहाय्याने आखून घ्यायची.
हे पहा या पद्धतीने. आता हे पण आपण कट करून लगेच घेऊया. पेपर कटिंगचा एक फायदा आहे, जेणेकरून तुम्हाला कपड्यामध्ये कुठेही फ्रंट ठेवून आपल्याला तो लगेच कट करता येतो. हे पहा, आपली उभारणी इथं अशी कट करून तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता त्यानंतर आपल्याला काय करायचे, इथं हे दुसरं प्रिन्स कटोरीचं माप ठेवून बरोबर इथं आखून घ्यायचे, हे असं इथं, आणि हे पण आखून घ्यायचं. हे पहा, हे असं बरोबर कट आपण आखून घेतलेलं आहे. आता ह्याला पण आपण कट करून घेऊया. हे पहा, आपण कटोरीचा भाग कट करून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला काय करायचंय, बाहीचं माप घ्यायचंय. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन प्रकारच्या बाही सांगितल्या असतील, एक लहान बाही किंवा एक 3/4ची म्हणजे एल्बोपर्यंत बाही. तर जी असेल ती आपल्याला लहान बाहीचं साईडला काढायचं आहे आणि जी मोठी एल्बोपर्यंत असते ती साईडला काढायची आहे. आता इथं मला एकच लहान बाही आहे म्हणून मी हे एक लहान बाही साईडला काढणार आहे कापड. आणि ह्या ज्या पूर्ण आहेत 6 ब्लाऊजच्या ती एल्बोपर्यंत आहेत. तर त्यानंतर काय करायचं, आता इथं बरोबर आपण व्यवस्थित इथं हे अस्तरचं कापड हे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, जसं पहिलं आपण लावून घेतलं होतं त्याप्रमाणे. आणि आता ह्याच्यात आपल्याला बाहीची मापं टाकायची. तर इथं आता मी बरोबर इथं लावून घेतलेली आहेत. आता आपल्याला बाहीचं माप टाकायचे एल्बोपर्यंत जी मोठी बाही असते त्याचं. तर ह्यासाठी असं बरोबर कापड असं व्यवस्थित दुमड करून घ्यायचे हे असं.
बंद बाजू आपल्या साईडला ठेवायची, सुट्टे पदर समोर ठेवायचे इथं. हे पहा, हे असे. आता आपल्याला 3/4ची बाही आहे, ती बाहीची लांबी आहे 10ची, तर अस्तरची बाही असल्यामुळे आपण त्यात अर्धा इंच प्लस करून घेतो. तर इथं मी 10.5वर बरोबर मार्किंग करणार आहे. आता इथं पेपर कटिंग मी काढलेलं नाही आहे, आपण डायरेक्ट ही अस्तरवर कट करणार आहे कापडवर. आणि याचा दंडगेर आहे तो 6.25 इंचाचा आहे, तर 6.25चा दंडगेर खालच्या साईडला आपण मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यात मार्जिन आपल्याला 1.5 ते 2 इंचाचं मार्जिन ठेवायचं आहे. हे असं एकदम सोपे पद्धत आहे ही बाही कट करण्याची. त्यानंतर आपल्याला इथं बरोबर जिथं मार्जिन केलेलं आहे तिथपर्यंत बरोबर 10.5 वर आपलं हे माप असं ठेवायचं आहे आणि वरतून 2 इंचावर मार्किंग करायचं हे असं या पद्धतीने. आणि ह्याला आकार द्यायचा आहे मुंड्याचा, मागील मुंड्याचा आकार हा असा आणि पुढील मुंड्याचा हे पहा असा. आणि बरोबर आता हे आपलं तिरकं असं कट करून घ्यायचं हे असं या पद्धतीने. तर हे पण आपण कट करून घेऊया. जसं आपण मार्किंग केलेलं आहे त्याच पद्धतीने आपल्याला हे कट करायचं आहे. आता हा मागील मुंडा कट करायचा आहे. हे पहा, मागील मुंडा कट केला, एक्स्ट्राचा भाग काढून घेतलाय. आता त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला पुढील मुंडा कट करायचा आहे. त्यासाठी आपल्याला पदर साईडला काढावे लागतात. हे पहा, आपले 6 हे अस्तरचं हे होतं, तर 6 पदर मी वरती काढलेले, 6 पदर खाली घेतलेले इथं. आणि हे बरोबर असं आता ह्या मार्किंगने आपल्याला कट करायचे. या पद्धतीने. इथं जो एक्स्ट्राचा भाग असतो तो पण कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने. हे बघा, बाहीचं आपल्या माप इथं काढून कट करून झालेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला इथं छोटी बाहीचं आपण साईडला काढलं होतं, तर ही छोटी बाही कट करायची आहे. त्याला पण बरोबर असं दुमडून घ्यायचं आहे.
या पद्धतीने. आता आपल्याला लहान बाही आपली आहे ती 6.5 इंचाची, ही अस्तरची बाही, यात पण आपण अर्धा इंच प्लस करणार आहे. 6.5ची बाही लांबी, त्यात अर्धा इंच प्लस करून आपल्याला 7 इंचावर इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. हे 7 इंचावर. आणि आपल्याला 6.5चा दंडघेर आहे, सॉरी 7चा दंडघेर आहे, तर 7वर इथं मार्किंग करायचे आणि इथं मार्जिन ठेवायचे 2 इंच, 1.5 ते 2 इंच तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर इथं बरोबर 7 इंचावर ठेवून वरतून 2 इंचावर मार्किंग करायचे हे असं, आणि पुढील आणि मागील मुंड्याचा आकार द्यायचा आहे या पद्धतीने. आता आपण हे पण कट करून घेणार आहे. त्यानंतर पुढील मुंडा 2 भाग मी काढून घेतलेले आहेत असे. थोडासा एक्स्ट्राचा भाग आहे तो पण कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता हे आपलं लहान बाहीचं पण माप झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे पहा, आपलं एकाच कटिंगमध्ये आपले 7 ब्लाऊज कट झालेले आहेत. फक्त ह्याच्यामध्ये बाही जशी तुमची आहे तशी काढून घ्यायची, लहान किंवा मोठी बाही. बाकी हे तिन्ही फ्रंट आपल्याला एकदाच एकाच वेळेस कट करता येतात, या पद्धतीने कट करता येतात. अशा पद्धतीने आपलं एकाच ह्याच्यावर आपले 7 ब्लाऊजचं कटिंग झालेले आहे. या पद्धतीने तुम्ही जर कटिंग केलं तर तुमचा वेळही वाचला जाईल आणि व्यवस्थित सगळे ब्लाऊज कट होतील. आता हे ब्लाऊज आहेत, यात तुम्हाला एक एक करून तुम्ही ब्लाऊज कट करू शकता किंवा गळे तुमचे जसे डिझाईनचे असतील किंवा साधे सिंपल असतील ते तुम्ही ह्याच्यात कट करू शकता. तर खूप सोप्या पद्धतीने मी हे सांगितले आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास मला लाईक करा. त्याचबरोबर जर तुम्हाला काही कमेंट्स असतील, काही गोष्टीत क्वेरी असतील तर मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.